नमस्कार, मी चेतन वगळ. ही माझी आम्ही एक महिन्यापूर्वी संजय सर यांच्याकडून हे स्वाहा युनिट विकत घेतलं.
मी दीपाली वागळ.
या युनिटमध्ये आम्ही दररोज निर्माल्य टाकतो आणि इतरही काही ओला कचरा पण टाकतो आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही हे सगळं तयार केलेलं आहे आणि याचं आता छानसं खत तयार झालेलं आहे, अतिशय सुंदर असं. तर माझी अशी विनंती आहे की तुम्हीसुद्धा असं युनिट विकत घ्या आणि तुमचा निर्माल्याचा जो प्रश्न आहे तो कायमचा सोडवा. तुम्हाला.
त्याच्यामध्ये नुसतंच निर्माल्य असं नाही, आपण घरी उरलेलं अन्न वगैरे असतं, अगदी थोडंसं असतं, आपल्याला ते टाकवतही नाही आणि असं वाटतं कोण खाणार किंवा अशा अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला असतात, तर ते देखील आपण ह्याच्यामध्ये टाकू शकतो. आणि इतकं सुंदर खत तयार झालेलं आहे, म्हणजे वास वगैरे घाण अजिबात येत नाही. म्हणजे असं कुठे कळतच नाही की काय खरकटं वगैरे आपण टाकलेलं आहे किंवा काय, जराही वास येत नाही, काहीही नाही. मस्तपैकी. आणि खत झालं म्हणजे आपल्यालाही असं वाटतं की अन्न सत्कारणी लागलेलं आहे, वाया गेलेलं नाहीये, असं कुठेतरी फील येतो आणि ते खूप छान वाटतंय. काय होतं, देवपूजा आपण रोज करतो आणि देवाला फुलंही घालतो, आपण रोज वाहतो, तर निर्माल्याचं जे आहे ते आपल्याला असं कचरापेटीतही टाकता येत नाही ना, आम्हाला कुठे ते निर्माल्य पेटीत म्हणजे तळाकाठी वगैरे जायला वेळ पण नसतो. मग काय होतं, ते असंच ठेवून ठेवून अशा पुड्या पुड्या बांधायच्या आमच्या अशा, आणि मग त्याच्यातून मग ते चिलटं होणं, ते कुजणं आणि असं घाण वास यायचा त्याला एक प्रकारचा. मग मी ह्यांना म्हणायचे, अहो काहीतरी करा यायचं, तर म्हणे कचरापेटीत तर नाही टाकू शकत आपण, मग करायचं तर काय करायचं? हा मोठा प्रश्नच उद्भवलेला आमच्या पुढ्यात. तर हे संजय सर आले आमच्या घरी आणि हे अशा पद्धतीने छान समजावून सांगितलं की बाबा निर्माल्याचा मेन प्रश्न तुम्ही अशा पद्धतीने सोडवू शकता. तर मला इतकं खूप छान वाटलं, म्हटलं अरे हो खरंच आहे, म्हणजे चिलटाही येत नाहीत, काही नाही, आपल्याकडे साठवणे पण होते आणि विशेष म्हणजे खतही निर्माण होतं छानपैकी आणि ते आपण उपयोगी आणू शकतो, कोणालाही देऊ शकतो आपण, ज्यांना बाग बगीचे आहेत ज्यांच्या घरी, त्यांना आपण हे देऊ शकतो. तर अशा पद्धतीने निर्माल्याचा प्रश्न सुटलेला आहे आमचा. खूप छान सोल्युशन सांगितलं त्यांनी याच्यावरती. तर thank you so much.